प्रसिद्ध अभिनेते अमिताभ बच्चन यांनी आपल्या इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. हा मजेदार व्हिडिओ पाहून आपल्यालाही हसू आवरणार नाही. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या उन्हाचा तडाखा वाढत असून राज्यातील अनेक भागात तापमान 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेले आहे. त्यामुळे सर्वजण उन्हापासून वाचण्यासाठी काही ना काही उपाय करतात. मुंबईतील एका तरुणाने अनोखी शक्कल लढवलेली आहे. त्याने टक्कल केलेल्या डोक्यावर लांबलचक शेंडी ठेवल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. रस्त्याने जात असताना या व्यक्तीने आपली लांबलचक शेंडी फिरवायला सुरुवात केली आणि त्याने स्वतःच्या डोक्यालाच हवा मारली. ते पाहून आपणही चकित व्हाल. लोक काय काय स्टंट करतील याचा नेम नाही असं आपण म्हणाल, पण व्हिडिओ पाहून आपल्यालाही हसू आवरता येणार नाही. अमिताभ बच्चन यांनी त्यांच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.